हाय हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. चला, काय चाललंय अजून? कुणाचं काय, कुणाचं काय? हां, आपलं काम चाललेलं आहे. झिंगाट आहे. ओरे ना, अरे ना, व्हिडिओ में आजा आजा. नको म्हणतंय, म्हणते काय. ह्या का बाळ झोपलंय ह्याच्यात, दिसतंय का? दिसतंय मला तर काय माहिती रे बाबा. दिसतच असेल तुम्हाला, दिसतंय. पोरं बघा बघा, आता तुम्हाला दाखवते एक एक. त्याच्या मम्मीने त्यांना आंघोळ्या घातल्यात. ह्या का एक आलं, एक आलं. हाय कर दे,
हाय.
आजा बाहेर. ह्या का दुसरं आलं आता, ह्या का दुसरं पण आलं. हाय कर दे झिंगाटे. हाय हाय हाय. क्या कर रहा है तू? क्या कर रहा है?
काम.
हैं?
काम.
काम? क्या का काम करो रे? क्या का? नहीं नहीं, इसमें बता, इसमें बता. हाँ बता.
बेड का कहना?
बेड का क्या का बता.
बेड का.
हाँ तू
बेड का. मैं रोटी खाऊंगा, मुझे भूख लग रही है.
बेड का, बेड का, बेड का काम करू हूँ मैं. हाँ ए रवीना, रोटी ले आई है गाल के. तू किसकी माँ लाओ तेरी?
हाँ, मेरी है.
हाँ लिया, इसी के लिए, किसके लिए वो है?
मेरी
अरे तो नावत ही रे. आंघोळ करायची तिने आता. पोरांना आंघोळ्या फिंगोळ्या घातल्यात, आता त्यांच्या आंघोळ्या. रवीना दर्दे. हा आंघोळ कर. मग ते आता आंघोळीला चालली ती सुद्धा. रवीना आंघोळीला चालली आता. पोरांना आंघोळ्या घातल्या. हो का, हो का. आता ती आंघोळ करते बघा.
मम्मी करो सूट का क्या था?
कौन सा? उसे में तर ले लेना, ले उरे ना जा. हाँ खा ले खा ले खा ले. तेव्हा जेवण चाललंय त्याचं. आयुष आड़ा आ जाता तो मेरे दोरे ले, मैं दिखाऊंगी. हाँ सब्जी की है, दिखाऊंगी. ताती है, गरम है, गरम गरम. अरे इतनी गरम करी है. हो का, हे तीच आहे बरं का भाजी मी बनवलेली.
एक मिनट में इतनी गरम.
हां आजा. हो का, जेवण चाललंय त्याचं. ठीक आहे.
नहीं गरम है.
आयांश तू रोटी खाऊ का? झिंगाटे
दो टुकड़े बन गया.
चाललंय त्यांचं.
दो टुकड़े बन गए.
दोन तुकडे झाले. ठीक आहे.
हा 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 पेरले. आंघोळीला चालली आहे रवीना. रवीना आंघोळीला चालली.
पानी है बोतल में.
त्या का चालली आंघोळीला ती. आणि हे बघा इथं जेवण चाललंय. हे बघा मी सकाळी तुम्हाला दाखवली होती ना दुपारी भाजी बनवलेली, टिंडे की सब्जी.
मैं पानी खाएंगे.
हे आहे टिंडे की सब्जी. हां, आणि हे रोटी आहे, गरमागरम रोटी. ये जेवायला. तेव्हा ते कसं खेळतंय, तेव्हा ते कसं खेळतंय. इकडं आंघोळ चालली आहे रवीनाची. इकडं हे बाळ झोपले पाळण्यामध्ये. अहो उठलं बाया, उठलं उठलं उठलं. ल्या पाणी घालून. अरे फ्रीज का लिया रे पाणी तू तर?
यो पानी ऑर्डर तो खोला था, ऑर्डर तो खोला था, यो तो आगे दिला था.
है ले आयुष यो हे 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 बघा घाल दे. हे हे ले बाई. हो हो बाई, ते पाणी प्यावं द्या का. बघा बघा आपल्या भावाला कसं पाणी पाजायचं चाललंय. हा.
तो भी पियोगा मानी तो रोटी भी खाओगा.
चला या जेवायला सगळ्यांनी. मी पण मैं भी खाए लिहू.
मैं इसने ऊपर चलाई यो भी खाओगा.
हाँ चावल और बनाने थे थोडे रवीना. या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. तेव्हा तिथं पाणी सांडले बरं का आता पोराने.
मैं
<laughs> नको नको पाणी खिंड गया. हाँ ठीक है, तो ले आयुष खा ले तू. आयुष हाथ नीचे, ये भी इसमें हाथ मत लगा.
खाट पर पानी खिंडा दिया.
हाथ धो या, चल हाथ धो, हाथ धो नहीं. पानी खिंड गया.
हाँ इसने खिंडाया
किने खिंडाया रे तन्ने? दे इसमें बाल्टी में पानी है, बाल्टी में पानी, हाथ धो ले. या सगळ्यांनी जेवायला. कसं रडायचं चाललं बघितलं ना? काय चाललंय? क्या कर रहे हरे, क्या कर रहा है? देखा आय यो रहा, यो क्या ले रहा था? यो बत्ती. अच्छा रे. चला हे बघा आता काय बनवायचं चाललंय पोरांसाठी. टमाटर टाकले, कांदा टाकलाय, लाल तिखट टाकलंय, मीठ टाकलंय. आणि हा दर्या
नमक टाकले.
कमक.
आणि ही भेळ बनवली आणि हे झिंगाटसाठी सुक्की भेळ काढली. ले आयुष तेरे करते देऊ इसमें देऊ.
बस बस मिला दी कमक.
हो का पोर, हो का, हो का, हो का, सगळीच त्याची मम्मी सुद्धा आणि हे पोरं सुद्धा. हो का, चालले आता भेळ खायचं. या सगळ्यांनी भेळ खायला मस्त बनवलेली आहे बघा.
बस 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 बस.
दे चरचरा हा.
चर्च से टमाटर को निकाल दो.
ले ना और खा और ले ले खा ले.
जो भी चरचरा है.
हा ये भी चरचरा घाल इसमें.
जो कुछ खाना है बेटा वो खा ले.
ले हे रवीना.
और
या सगळ्यांनी भेळ खायला. परत माणसाला तुम्ही बोलवलं नाही. हे बघा
घंटा भी टमाटर.
हाँ सब कुछ खाया करे बेटा.
मस्त भेळ आहे. हे बघा कशी बनवली भेळ.
भेळ मत
तर या आता, आता रवीनाला महाराष्ट्राची भेळ आहे, खावा.
महाराष्ट्रीयन भेळ खावा.
<laughs> या तुम्ही सुद्धा, सगळीजण या तुम्ही सुद्धा भेळ खायला.
या सगळेजण.
आता हे मी भेळ बनवलेली आहे. आता हे ह्याच्यात रोहन आणि मी, ऋषी तर गेला ड्युटीला, ऋषी गेला कामाला.
हा हे बस मम्मी बस.
आता हे रवीनाची आणि हे झिंगाटची आणि आयुष तर त्याची घेऊन गेलाय. हा चाललंय चाललंय. भेळ कशी वाटते खाऊन सांगा हे पोरगी, या पोरगी खाऊन सांग. <laughs>
लय छान आहे.
लय छान आहे, लय छान आहे.
मम्मा चरचरी है.
चरचरी है मग तर चरचरी आहे म्हणजे तिखट आहे. या सगळ्यांनी भेळ खायला.
गिलास लिया. मा सासरे तर मिळत नाही असलं काहीच.
म्हणते माझ्या सासरी मिळत नाही असं काय. रवीना म्हणते माझ्या सासरी असं काहीच मिळत नाही. तर हे तर आपलं आलं की खाऊन घेते ती आपलं.
इस कप में रेड कलर में, रेड कप में चाय घाल लो, पानी घाल लो.
काय बाबा
हाँ?
काय बाबा लेन पाणी.
हे असं असतं बरं का हरियाणामध्ये राहणं. हो का, हे असले राहणं. हा का, असं घ्यायचं डोक्यावर पदर असतो सारखं डोक्यावर घ्यायचं. हा आणि असं राहायचं. हो का, हरियाणा कल्चर आहे. काय रवीना?
हरियाणा कल्चर.
हरियाणा कल्चर. तर चला दाखवते तुम्हाला अजून, जसं जसं पुढं येईल तसं दाखवत राहील. चला या मस्तपैकी जेवायला. हे बघा भाजी, टिंड्याची भाजी आपली. हे बघा, हे बघा, हा कशी वाटते ही भाजी. हवाई जहाज आहे, हवाई जहाज आहे. हे बघा हे टिंड्याची भाजी आणि हे रोटी. तर या जेवायला सगळ्यांनी. बघा चाललंय जेवण, भेळ पण चालली आहे खायचे संगच. हे बघा बघा हवाई जहाज कुठं आहे? हवाई जहाज आहे, हवाई जहाज. हा ओरया ओरया <laughs> पोरग म्हणतंय हवाई जहाज आहे, हवाई जहाज, हवाई जहाज बघा. त्या का चला आता मस्त आहे बघा. हे टायमिंग झालेलं आहे, काय माहिती नाही किती आहे काय, पण चला आता ह्या कसं वाटतंय बघा. आणि या सगळ्यांनी जेवायला.
खील मच गया गाँव का।
काय करतोय, जेवतोय का? जेवण चाललंय बघा आमचं सगळ्यांचं. हो का जेवण चाललेलं आहे छानपैकी.
ये साड़ी खा ले। हाँ इस
सगळी जेवाय बसलेली आहेत बघा.
मम पास होती ये पेपर आंदे
और
हो का भात, भात हो का भात,
30 तारीख आ रही है। ये मारे पेपर
साधा राईस आणि टिंड्याचं कालवण.
मनी
हे जेवाय सगळ्यांनी.
चावल खा ले, चावल खा ले।
अरे इसका स्टँड बेरा ना किती हा. जेवण चालले सगळ्यांचे हो का.
या जेवायला सगळेजण. संध्याकाळचं जेवण चाललं, रात्रीचं रात्रीचं जेवण चाललं.
<laughs> रात्रीचं जेवण जेवायला या. रात्रीचं जेवण चाललंय हो का. आयुष पण आहे. या सगळ्यांनी जेवायला, मस्तपैकी जेवण चाललेलं आहे बघा. आयुष मेरा स्टँड किती आहे हो?
खो गया तो सबकी मैं खुआयो तो.
चला हे बघा मस्त असं हातरून करायला लागतं हे का. हे असं हातरून हे का.
ओ भीतर तो रहती है कोन्या।
वरती बोलायला लागली ते संग. हे का हे हातरून कशामुळे केलंय हे? हे का अशी मच्छरदाणी, अशी मच्छरदाणी लावायला लागते.
दवा बोला मामा
ह्या मच्छरदाण्या लावल्या ना म्हणजे मच्छर नाही चावत बाहेर, मच्छर नाही चावत अजिबात. ह्या का अशा, ह्या का एक हे आणि एक ते.
के खाओ बेटा, के खाओ है?
हा का, हा का
मुंह मन लियो, मुंह मन लियो, फंस जाएगा। मुंह मन लियो, फंस जाएगा।
बघितलं? अशी मच्छरदाणी लावायची.
देख मुंह मारूंगी, मुंह मना लियो, फंस जाएगा।
चप्पल तर बघ केवढी घातली या. झिंगाट आहे इतनी बडी चप्पल
किसकी चप्पल है?
भाई की.
मारी.
थारी होय म्हणतो आमची चप्पल आहे आमची. बघा आता संध्याकाळ झालेली आहे मस्तपैकी. वातावरण बघा रात्रीचं. आता रात्रच व्हायला लागलेली आता.
बाजगी चप्पल है.
आम्ही पण झोपायची तयारी केलेली आहे. हे बघा अंधार पडायचं टायमिंग आहे आता. ह्यो आहे अंधार पडायचा टायमिंग बघा. चला आता ह्या का असे ह्या मच्छरांसाठी असं मच्छरदाणी लावायला लागते आणि असं करावं लागतंय बघा. कोण झोपणार इथं? ह्या ह्या खाटवर कोण आहे? ह्या खाटवर कोण आहे? झिंगाट झिंगाट आहे झिंगाट. हा आयांश, आयांश आहे. तेरा नाम के है? तुझं नाव काय आहे?
बता देना आयांश ना इसका ना लावा.
झिंगाट. आयांश
हाँ या नो का बोलू ले आऊंगा मैं,
आयांश आयांश
नो का बोलू ले आऊंगा मैं.
ये हां आयांश. ह्या का रवीना कशी बसली आहे बघा मस्त. तिचं झालेलं आहे आता पोरीचं. ह्या का त्या पोरीचा पण बिछावना हे तर आहे का, असं बिछावना केलेला आहे. आणि आता असं त्यांचं सगळं दिलं हागण्या मुतण्यापासून <laughs> सगळं दिलेलं आहे. आणि आता मस्त मच्छरदाणी लावली. आता मच्छरदाणीमध्ये हे दोघं मायलेकी झोपत्याल आणि आम्ही दोघं ह्या झिंगाट आणि मी ह्या का इथं. हा आणि मग ही मच्छरदाणी अशी लावायची हो का, ही मच्छरदाणी लावायची. तुम्हाला सगळं दाखवते म्हणजे बरं का. आणि जे आतली शीट आहेत ना, आतमधली शीट आहेत ते रोहन, ऋषी आणि आयांश. आयांश हा का, आयुष.
आयुष
या आयुष कोण आहे तो?
आयुष.
आयुष. हे आतमध्ये झोपणार आहेत, हे आतली आहेत आणि आम्ही बाहेरची. हा आम्ही बाहेरची सीट. मंदिरचं पण ज्योतबत्ती झालेलं आहे छानपैकी. हे बघा हे का छानपैकी ज्योतबत्ती हे बघा छान झालेलं आहे सगळं. हा तर चला आता करते मी गुड नाईट. सगळ्यांना गुड नाईट करते. गुड नाईट, शुभरात्री, शुभरात्री. आयुष तू कर दे.
Good night.
हां काय दे गुड नाईट, शुभरात्री.
Good night. शुभरात्री.
तर चला आता. हाँ
मेरा फोन देख तो ले कितना है.
फोन, तेरी मम्मी का फोन कित है? तेरी मम्मी का फोन कित है? हाँ
मैंने कौन बेरा मन तो ऑर्डर देखा था.
कडं हा हो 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 आला फोन, हो आला फोन, हो फोन आला. चला आता कसं वाटलं बिछवणं? चांगलं झाडून जुडून. अजून पंखा लावायचा इथं, पंखा लावायचा मोठा फराटा. आणि मग आपलं झालं. चला मग घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यांना आता चला शुभरात्री करते, बाय बाय करते. रवीना बाय बाय करते.
बाय, काळजी घ्या आपली.
रवीना साफ क्यों ना आ रहा फोटो? हाँ हाँ, चला. झिंगाट झिंगाट नो करते बाय. हा तू भी कर दे बाय.
बाय.
चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. हा. आज झिंगाट म्हणलं बरं का बाय म्हणून.